सरकारनी उत्तर द्यावं या सगळ्याच यासाठी पर्यटक जात नाही पर्यटकांनी आवडण्यासाठी बलिदान देण्यासाठी पाकिस्तान मुझाँ राँ। मुझाँ राँ, मुझाँ राँ।

मोनीचे मोनीचे इथे अरे प्रत्येक भारतीय माणूस आहे आणि त्याच्यावर हा हल्ला होतोच कसा का होतो हा हल्ला उद्या उठून आपल्या पैकी जातील म्हणून काय असं करायचं कुठे आहेत देशाचे मुख्य आहेत ते कुठे आहे हा ते भारताच्या बाहेर होते आता आले भारतात आणि आता गेले तिकडे मग आधी तुमचं संरक्षण व्यवस्था ही माणसं कुठून दंडाची केली आहेत ती एवढ्या सरी का जात भारताचे माणसं प्रत्येक पर्यटन स्थळावर तुमची सुरक्षा व्यवस्था आहे कुठे तुमच्या मागचे जे झेड जे सुरक्षा आहे ना मंत्र्यांच्या मागची ती कमी करा आणि सामान्य लोकांना सुरक्षा द्या प्रत्येक माणसाला सुरक्षा ही मिळालीच पाहिजे का आम्ही आमच्या देशात भिवून मागायचं का भिवून जायचं का आमच्या हातात हे नाहीये आम्हाला ही कायदा व्यवस्था कळते कोणी संरक्षण मंत्री नाहीये तिथे बघायला स्वतःचं स्वतः प्रत्येक जण बघताय मला खुर्ची पाहिजे मला सत्ता पाहिजे मला पैसा पाहिजे का आणि आमच्या दारी येतात भीक बघायला मताची मताची किंमत राहिली आहे कुठे तुम्ही घोटाळे करता तुम्ही खुर्ची पडता तुम्ही तुम्ही सरकार बदलून टाकता आमची मतं राहिलीत कुठे आमची माणसं राहिली आहेत कुठे आणि आमच्या माणसाची जीवाची किंमत राहिली आहे कुठे

चार दिवसांनी परत काय चालू होईल हा मंत्री तो मंत्री त्या आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंट आणि मोदी गव्हर्नमेंट फक्त सरकार फोडण्याचं काम करते बाकी सुरक्षित झिरो आहे